पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान डिग्रस आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती महोत्सव डिग्रस गावात मोठ्या उत्साहात साजरा झाला. या मिरवणुकीमध्ये डीजेच्या माध्यमातून धनगरी गीतांवर युवक, ज्येष्ठ, आबालवृद्ध सहभागी होऊन मिरवणुकीची यांनी शोभा वाढवली. येळकोट येळकोट जय मल्हार, सदा आनंदाचा येळकोट, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. महाराष्ट्रभूषण समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख यांच्या जयंतीनिमित्त जाहीर हरिकीर्तन आयोजित केले. या कीर्तनात देशमुख महाराजांनी महापुरुषांच्या कार्याचे दाखले देत प्रबोधन केले. छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी मानवाच्या कल्याणासाठी कार्य केले म्हणून आज तीनशे वर्षे झाले तरी या जयंत्या सुरू आहेत असे प्रतिपादन केले. पुढे बोलताना त्यांनी म्हटले आहे की आजच्या काळात सर्वसामान्य माणूस, शेतकरी मागं का राहिला तर त्यावर त्याचा मीपणा, अहंकारी भावना या दोन दोषांमुळे प्रगती खुंटली आहे. भविष्यात कसे वागले पाहिजे यावर बोलताना अतिसंपत्ती कमवू नका, अन्यथा पुढची पिढी आळशी होईल. शेतकऱ्यांना उदरनिर्वाहासाठी फक्त शेती पिकावर अवलंबून राहून चालणार नाही. आपल्या अंगातील ताकद जपून वापरा, पैसा जपून वापरा, वेळ वाया घालवू नका, विनाकारण घाबरू नका असा अनमोल सल्ला उपस्थित भाविकांना दिला आहे. आजवर जी भविष्यवाणी केली ती खरी ठरली आहे. यापुढेही पाच वर्षांनी जमीन शिल्लक राहणार नाही. मोबाईल, शेअर मार्केट, दारू, जुगार या वाईट सवयीमुळे वाटोळे झाले आहे. यापासून सावध राहा असे हितगुज देशमुख महाराजांनी आपल्या कीर्तनातून सांगितले आहे. हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख यांनी या भव्य दिव्य जयंती महोत्सवाचे गोड कौतुक करत शुभेच्छा दिल्या आहेत. प्रतिष्ठानने अशा सामाजिक चांगल्या कार्यासाठी एकत्र आलं पाहिजे, एकजुटीनं काम करावं, मतभेद असतील ते एकत्र बसून संवादातून दूर केले पाहिजे असा मौलिक सल्लाही त्यांनी यावेळी प्रतिष्ठानला दिला. यावेळी संगमनेर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते पैलवान राजनदादा शिंदे यांनीही या जयंतीनिमित्त उपस्थिती दर्शवली व प्रतिष्ठानच्या सामाजिक कार्याला शुभेच्छा देऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन केले. उप उपस्थित मान्यवर व भाविकांचे आभार रवींद्र पुणेकर यांनी मानले. Mahasatta news bureau, Sangamner.
निमित्त उपस्थित गुरुवर्य इंदोरीकरजी महाराज आणि सर्व माझे जीवाभावाचे डिग्रस येथील सर्व सहकारी मित्र बांधव, ज्येष्ठ माता भगिनी, आपण या कार्यक्रमाचं नियोजन करत तर मला सगळं आपल्या जीवाभावाच्या सहकार्याने सांगितल्याप्रमाणे आपण राजन शिंदे युवा मंच जो संगमनेर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये मंदिरांसाठी, कार्यक्रमांसाठी त्या ठिकाणी मदतीची भूमिका ठेवत असतो. त्याचबद्दल आज या ठिकाणी मला त्या मदत करण्याचं एक भाग्य मिळालं, त्याबद्दल मी सर्वांचे खूप आभार मानतो. जास्त वेळ घेणार नाही, महाराजांना उशीर झालेला आहे. पुढचं आपलं प्रेम असंच राहू द्या असं या ठिकाणी शब्द घेतो आणि थांबतो.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा त्रिशताब्दी जयंती महोत्सव अतिशय उत्साहात आणि अतिशय मंगलमय वातावरणात या ठिकाणी पार पडत आहे. ज्या मातेनं या महाराष्ट्र भूमी असेल किंवा भारतीय भूमी असेल, तिथल्या ज्या काही यवनांनी मंदिरांचं केलेलं नुकसान त्यासाठी संपूर्ण भारतभर आपलं जीवन वेचलं आणि अनेक अशा शिव मंदिरांबरोबर इतरही देवदेवतांचा मंदिरांचा जीर्णोद्धार करणारी महान माता, या मातेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सेवाभावी प्रतिष्ठान तसेच समस्त ग्रामस्थ डिग्रस यांच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो या जयंतीच्या निमित्तानं. आणि या जयंतीच्या निमित्तानं सगळ्या प्रतिष्ठाननं एकत्र येऊन आपल्या समाज प्रबोधनकार आणि आपल्या समाजाचे भूषण इंदोरीकर महाराज यांचं कीर्तनाचं आयोजन केलं, त्याबद्दल समस्त ग्रामस्थांच्या वतीनं मी इंदोरीकर महाराजांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच आपल्या संपूर्ण ग्रामस्थांनी या ठिकाणी वेळ दिला आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपल्या सर्व ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.